केलं आहे. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या राज्यातल्या सुमारे दीडशे पर्यटकांना एन डी आर एफच्या पथकाने सुरक्षित स्थळी हलवलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांच्याशी संपर्क साधून या पर्यटकांना मदत करण्याची विनंती केली होती. त्यानुसार त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. देवभूमी उत्तराखंडमध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाने थैमान घातलं आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने नद्यांना प्रचंड पूर आला असून दरडी कोसळून वाहतुकीचे रस्ते बंद झाले आहेत. यमुनोत्री धामच्या जानकी चट्टी गावात अठ्ठावीस जूनपासून सुमारे एकशे पन्नास मराठी पर्यटक अडकून पडले होते. तापमान अंश.